नमस्कार, प्राध्यापक BG Mangle Jagar Times आपल्या मी सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आचारसंहिता जाहीर झालेली आहे. महाविकास आघाडी का महाविकास युती या दोन्ही आघाड्यांचं जागा वाटप अजूनही रेंगाळलेलं आहे आणि ते लागलीच या 2 दिवसात होईल अशीही परिस्थिती नाही आहे. पण काही उमेदवार भारतीय जनता पार्टीनं जाहीर केलेत आणि काही उमेदवार इकडं म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना यांचेही ठरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीनं बीड या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंची उमेदवारी अंतिम केलेली आहे, त्यांना उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आता बीड हा मतदारसंघ आघाडीकडं महाविकास आघाडीमध्ये शरद पवार साहेबांच्या गटाकडे आलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी कोणाला ते तिकीट देतात याच्यावरती महत्त्वाची गोष्ट आहे. अर्थात या ठिकाणी शिवसंग्राम की जो आतापर्यंत पक्ष भारतीय जनता पार्टीच्या बाजूला होता, त्यांच्या सौभाग्यवती विनायक मेटे गेल्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती या शिवसंग्रामच्या प्रमुख आहेत आणि त्या कदाचित उद्या राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश करतील आणि त्यांची उमेदवारी अंतिम होईल असं सांगितलं जातं. असं जर झालं तर एक लक्षवेधी लढाई ही या मतदारसंघामध्ये दोन मुंडे भगिनी विरुद्ध ज्योती मेटेताई अशा पद्धतीची ही होऊ शकते. एक महत्त्वाची गोष्ट अशी की बजरंग सोनवणे जे गेल्या वेळेला 1.5 लाख मतांनी पडलेले होते प्रीतम मुंडेंच्या विरोधात, ते सुद्धा या वेळेला <clears throat> मेटेंच्या बाजूला राहण्याची शक्यता आहे. ते सुद्धा उद्या शरद पवार म्हणजे उद्या ज्योती मेटे यांचा पक्षप्रवेश होणार आहे शरद पवार गटामध्ये आणि त्यावेळेला बजरंग सोनवणे सुद्धा भेटण्याची शक्यता आहे, कसं त्यांनी आधीच आता जाहीर केलेलं आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन भगिनी या निवडणुकीच्या मानानं या वेळेला एकत्रित येत आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार NCP गट हे तिन्ही घटक पक्ष एकत्रित आहेत. काय साधारणपणे बलाबल आहे हे ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला जे 6 मतदारसंघ आहेत त्या 6 मतदारसंघामध्ये 3 राष्ट्रवादीचे आहेत, त्यापैकी त्यावेळेला एकत्रित असणार आहे. एक राष्ट्रवादी शरद पवारांच्याकडे, 2 आहेत त्या अजित पवार साहेबांच्याकडे, 2 आहेत भारतीय जनता पार्टीकडं. त्यामुळं <clears throat> कागदोपत्री आज आपल्याला असं दिसतं की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हा जो गट आहे भारतीय जनता पार्टीचा हा मोठा पॉवरफुल आहे असं आपल्याला आज दिसून येतं.
काय परिस्थिती आहे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंची सध्या, हे ज्यावेळेला बघाल त्यावेळेला पंकजा मुंडे ह्या खासदारकीला जात आहेत हे एका अर्थे धनंजय मुंडे खुश असतील. म्हणजे भविष्यकाळात त्या विधानसभेला त्यांच्या विरोधात नसतील आणि कदाचित त्यांचा त्यांना पाठिंबा येईल, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग. पण याच्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असणार आहे ती अशी की पंकजा मुंडे याच्या आधी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाहीर केलं होतं की आपण भविष्यकाळात कधी ना कधीतरी या राज्याचं नेतृत्व करणार, म्हणजे मी मुख्यमंत्री होऊ इच्छिते, अशा पद्धतीचं असलेलं स्टेटमेंट त्यांना अडचणीत आणणारं ठरलं होतं. म्हणून कदाचित देवेंद्र फडणवीसांनी असा विचार केलेला असावा, त्यांच्या बहिणीच्या जागेवरती त्यांना आज तिकीट दिलं जात आहे. खरं तर त्या गेल्या वेळा 2019ला पडल्यानंतर आतापर्यंत कोणत्याही स्वरूपाची भारतीय जनता पार्टीनं फारशी मदत पंकजा मुंडेंना केलेली दिसत नाही. विधान परिषदेवर सुद्धा त्यांना घेतलं नाही, त्यांना दुर्लक्षित ठेवलं. आणि आता त्यांची जी बहीण आहे प्रीतम मुंडे, त्यांच्या ठिकाणी त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं जात आहे. म्हणजे असं आहे का की मुख्यमंत्र्याच्या रेसमधला एक उमेदवार देवेंद्र फडणवीस यांनी बाजूला काढला? कदाचित खरंही असू शकेल. आणखी दुसरी एक जी महत्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की ज्योती मेटे आणि समजा सोनवणे हे दोघे जण जर एकत्रित आले तर ज्योती मेटे या मराठा संघटना म्हणजे मराठ्यांना आरक्षण मागणाऱ्या विनायक शिवसंग्राम संघटना विनायक मेटेंच्या सौभाग्यवती आहेत. त्यांच्या आता विनायक मेटेंचं निधन झाल्यामुळं त्यांच्याविषयी या मतदारसंघामध्ये, या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सहानुभूती आहे. हा पहिला भाग. त्याशिवाय दुसरा भाग असा महत्वाचा आहे की <clears throat> ज्योतिताई ह्या पंकजा मुंडेसारख्या दोघी महिलाच आहेत. म्हणजे जी एक फेवर मतदार महिला म्हणून थोडंसं जास्त फेवर जे होते तर तिथं तो जो फेवर जो पंकजा मुंडेला मिळायला पाहिजे होता तो आता त्यांना मिळणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, संदीप क्षीरसागर जे बीडचे आमदार आहेत ते ज्योतिताईंच्या बाजूला किंवा सोनवणेंच्या बाजूला शरद पवारांच्या गटामध्ये असतील आणि ते त्यांना मध्ये डॉक्टर काळे असतील, थोरात असतील, जयश्रीराव गायकवाड माजी मंत्री माजी खासदार सुद्धा ते शरद पवार साहेबांच्याच बाजूला असतील. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट बारीक अशी महत्वाची की राष्ट्रीय रासपचे महादेव जानकर हे कदाचित माढा मतदारसंघातून शरद पवारांचे उमेदवार असतील. जर असं झालं तर या ठिकाणचा धनगर बांधव हा साहजिकच ज्योती मेटेंना मदत करेल, तो पंकजा मुंडेंच्या बाजूला राहणार नाही, अशी एकंदरीत परिस्थिती दिसते. दुसरी गोष्ट, या 2019ला जे घटक इलेक्शनच्या वेळेला महत्वाचे होते त्यापैकी सगळ्यात महत्वाचा घटक जो आत्ता आहे तो म्हणजे मराठा आंदोलन. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं आंदोलन, मोठं आंदोलन या महाराष्ट्रात उभं राहिलं. त्या आंदोलनाची मागणी अशी होती, मनोज जरांगे पाटलांची मागणी अशी होती की हे सगळा मराठवाड्याचा भाग या ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण द्यावं. आणि या आंदोलनाचं प्रामुख्यानं केंद्रच बीड आणि जालना आहे. त्यामुळं या मतदारसंघातील जे बीडमधले जे 6 विधानसभा मतदार येतात, या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात मोठ्या संख्येनं असणारा मराठा मतदार जो आहे, हा मराठा मतदार मराठा आंदोलनातून जो निर्णय घेतला जाईल त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. म्हणजे पंकजा मुंडेंचं भवितव्य ठरवतील ते आंदोलक, मराठा आंदोलक ठरवतील, अशी अप्रत्यक्षपणे स्थिती आहे. जर मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी 1000-1500 उमेदवार जर उभे केले आणि त्या गोष्टीला जर पाठिंबा दिला तर निश्चितपणे वेगळं हे लागेल. पण जर, कारण भारतीय जनता पार्टीचं आणि मराठा आंदोलकांचं पटत नाही. मनोज जरांगे पाटलांनी 100 वेळा असं जाहीर केलेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे आमचे विरोधकच आहेत आणि ते जाणून बुजून मराठ्यांच्या विरोधात हे करतात, मराठ्यांचा ते दुस्वास करतात, हेत्वारोप असे अनेक त्यांनी त्यांच्यावरती आरोप केलेले होते. म्हणजे भारतीय जनता पार्टी जर समजा मराठा आंदोलकांनी जर स्वतंत्र लढाई केली नाही तर ते कदाचित या पवार गटाला सुद्धा पाठिंबा देऊ शकतात आणि त्या परिस्थितीमध्ये मग मात्र की पंकजाताईंचं धाबं दणाणलेलं असेल, कारण त्यांना तसा पाठिंबा, कारण प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मराठा मतं ही म्हणजे लक्षणीय आहेत आणि हे सगळेच्या सगळे मनोज जरांगे पाटलांच्या इशाऱ्यावरती अवलंबून आहेत असं म्हणायला हरकत नाही. 24 तारखेला मनोज जरांगे पाटलांचा बैठक किंवा इशारा सभा आहे, तर या इशारा सभेमध्ये जो निर्णय होईल की जो निर्णय म्हणजे स्वतंत्र उमेदवार किती लढवायचे, एक लढवायचा का आपल्या स्वतंत्र उभा करायचा आहे का उमेदवार, पहिली गोष्ट असेल, किंवा विरोधात जर का भारतीय जनता पार्टीला कोणत्याही परिस्थितीत मदत करायची नाही आणि त्यांना मदत होईल अशा पद्धतीचा निर्णय घ्यायचा नाही, समजा असा निर्णय जर झाला तर मात्र ज्योतिताई किंवा सोनवणे जे असतील हे अत्यंत नशीबवान असतील, कारण प्रचंड मोठं मताधिक्यानं मताचं ध्रुवीकरण हे मराठा आंदोलनाच्या बाबतीतलं हे त्यांना मिळू शकेल. अर्थात या सगळ्यात जर तरच्या गोष्टी आहेत की जो मराठा आंदोलक जे निर्णय घेतील, मनोज जरांगे पाटील 24 तारखेच्या बैठकीत किंवा सभेमध्ये जो निर्णय जाहीर करतील त्याच्यावरती हे सगळं अवलंबून असेल. म्हणजे आज घडीला पंकजा मुंडेंचं सगळं भवितव्य जे आहे हे भवितव्य शरद पवार देत असलेल्या उमेदवारांच्या इतकंच सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल, जे निर्णायक ठरणारं जे असेल तो निर्णायक भाग म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी 24 तारखेच्या बैठकीत, इशारा बैठकीत जो निर्णय घेतला जाईल, मराठा आंदोलक नेमकं ह्या 2024च्या निवडणूक लोकसभा निवडणुकीत काय निर्णय घेणार त्याच्यावरती अवलंबून असेल. Let us wait and see. आपण बघूया नेमका निर्णय काय होतो, त्याच्यावरती या बीड लोकसभा मतदारसंघातील निर्णय म्हणजे उमेदवाराचं यशापयश हे अवलंबून असणार. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा.